जर तुम्हाला ऑनलाईन कामे करण्यासाठी सर्व्हिस सेंटर जर सुरू करायचं असेल तर तुमच्याकडे या ठिकाणी CSC ID आणि महाऑनलाईनची ID असणं गरजेचं आहे. या दोन ID जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ऑनलाईन कामे करू शकता आणि त्याद्वारे या ठिकाणी उत्पन्नाचा एक चांगला स्रोतसुद्धा या ठिकाणी तुमच्यासाठी उभा करू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती या ठिकाणी CSC ID कशा प्रकारे तुम्हाला घ्यायची याचे संपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी अपलोड करणार आहोत. आता CSC ID घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला TSCचे एक्झाम द्यावी लागते आणि एक्झाम दिल्यानंतर TSCच्या सर्टिफिकेटवरून तुम्ही CSCला अप्लाय करून CSC ID घेऊ शकता. आता TSC तुम्हाला देण्यासाठी या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं तुम्हाला असाइनमेंट असतात. असाइनमेंट नंतर तुम्हाला एक लाईव्ह एक्झाम असते आणि नंतर तुम्हाला TSCचं सर्टिफिकेट दिलं जातं. आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपण TSCचं रजिस्ट्रेशन कसं करायचं, असाइनमेंट कशा पद्धतीने सोडवायच्या याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊ. चला तर या ठिकाणी TSC certificate कशा पद्धतीने काढायचे बघूयात. मित्रांनो, CSC ID काढण्यासाठी अगोदर तुमच्याकडे TSC certificate असणं गरजेचं आहे. ते सर्टिफिकेट काढण्यासाठी गुगलवरती यायचं आहे आणि TSC registration अशा प्रकारे तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर एक नंबरलाच येईल रजिस्टर न्यू युजर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघू शकता TSCची ही ऑफिशियल वेबसाईट आहे. यावरती तुमचं आधार कार्डवरील नाव, पॅन कार्डवरील नाव आणि बँक पासबुकवरील नाव आणि डेट ऑफ बर्थ सेम असली पाहिजे आणि तुम्हाला 18 वर्ष पूर्ण झालेले पाहिजे. सर्वप्रथम बघू शकता या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर सर्टिफिकेट कोर्स इन इंटरप्रिन्युअरशिप म्हणून एक ऑप्शन आहे, त्यावरती रजिस्टर या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघू शकता तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँक पासबुकवरील नाव आणि डेट ऑफ बर्थ सेम हवी. आता नवीन आपण या ठिकाणी रजिस्ट्रेशन करतोय. सर्वप्रथम बघू शकता या ठिकाणी name as per government ID proof. तर या ठिकाणी तुमचं इंटर your name या ठिकाणी आधार कार्डवर जसं तुमचं नाव असेल त्या पद्धतीने सेम नाव टाकायचं, काहीही चुकीचं टाकायचं नाही. समोर मोबाईल नंबर टाकायचा, जो मोबाईल नंबर तुमचा परमनंट आहे. ईमेल ID टाकायचा जो तुमच्या CSCला लिंक होईल. नंतर तुमच्या फक्त वडिलांचं नाव टाका आणि आडनाव टाका. नंतर समोर महाराष्ट्र राज्य निवडून घ्या. समोर तुमचा डिस्ट्रिक्ट निवडायचा. समजा माझा बुलढाणा जिल्हा आहे तर मी या ठिकाणी बुलढाणा जिल्हा निवडून घेतो. तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा तुम्ही या ठिकाणी निवडून घ्या. निवडल्यानंतर खाली या ठिकाणी तुम्हाला जेंडर विचारलंय as per government ID proof. जेंडरमध्ये male female काय जे तुमचं जेंडर असेल ते जेंडर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची as a government ID proof, म्हणजे आधार कार्डवरील डेट ऑफ बर्थ टाकायची, महिना, दिनांक आणि वर्ष. ॲड्रेस टाका, ॲट कुठले, पोस्ट, तुमचा तालुका. नंतर तुमचा एक फोटोग्राफ अपलोड करायचा आहे व्हाईट बॅकग्राऊंडचा, 50 ते 50 KBच्या आतमध्ये JPG किंवा PNG फॉर्मॅटमध्ये. नंतर समोर हा कॅप्चा दिसतोय, हा कॅप्चा कोड टाकायचा आणि खाली स्क्रोल डाऊन करायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी डिक्लेरेशन दिलंय, वाचा आणि या कन्सर्टला I ॲग्रीवरती क्लिक करून सबमिट ऑप्शनवरती क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करा. आता या ठिकाणी जसं तुम्ही सबमिट करसाल, सबमिट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट येईल. 1479 रुपयाचं हे पेमेंट आहे. हे पेमेंट तुम्हाला करावंच लागतं, त्यानंतर पुढील प्रोसेस होईल. मी UPIने पेमेंट करतो, QR code generate करतो. हा QR code तुमच्या फोनपेला स्कॅन करा आणि पे करून या ठिकाणी हे 1479 पे करायचे. आता तुमचे पैसे पे झालेले आहेत. परत होम पेजला येईल, लॉग इनवरती क्लिक करा. तुम्हाला ईमेल येईल, त्या ठिकाणी तुमचा युजर ID आणि पासवर्ड दोन्हीसुद्धा असेल ते दोन्ही टाकून द्यायचे. साईडला बघू शकता अशा पद्धतीने आणि लॉग इन करायचं. मी दोन्हीसुद्धा टाकतो आणि लॉग इन करतो. अशा पद्धतीने तुमचं TECला लॉग इन या ठिकाणी सक्सेसफुली आता झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता तुमचं नाव, तुमचं किती तारखेला तुम्ही TECला रजिस्ट्रेशन केलं आहे, तुमची प्रोफाईल दिसेल आणि तुम्हाला ते आता जी एक्झाम द्यावी लागत असते त्यासाठी तुम्हाला काही असाइनमेंट असतात, काही PDF असतात लर्निंगसाठी, तुम्हाला शिकण्यासाठी. समोर या ठिकाणी PDF सारखे चिन्ह दिसते, त्यामध्ये तुम्हाला PDF सुद्धा आहे आणि व्हिडिओ सुद्धा या ठिकाणी देण्यात आले. तुम्ही दोन्ही सुद्धा या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी मी सर्व इन्फॉर्मेशन या ठिकाणी घेतलेली आहे, तुम्ही सुद्धा इन्फॉर्मेशन घ्या व्यवस्थित. तेच तेच क्वेश्चन रिपीट असतात, त्यामुळे व्यवस्थित फक्त तुम्ही एकदा बघून घ्यायचं. असाइनमेंटवर क्लिक करायचं आहे. आता बघू शकता या ठिकाणी असाइनमेंट आहेत, तुम्हाला 10 असाइनमेंट दिलेले आहे. ते लॉक दिसते बघा, त्यावरती क्लिक करा आणि तुमची असाइनमेंट स्टार्ट एक्झाम म्हणून सुरू होईल. अशा प्रकारे तुमच्यासमोर स्क्रीनवरती क्वेश्चन येईल. हे क्वेश्चनची PDF आपण व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ, त्या ठिकाणाहून डायरेक्टली तुम्ही ही PDF open करू शकता. या ठिकाणी बघू शकता तुम्हाला 10 क्वेश्चन दिलेले आहेत, त्याचे आन्सर तुम्ही द्यायचे. आता हे फास्टमध्ये एक क्वेश्चन मी एवढे सोडून घेतो. या ठिकाणी तुम्हाला उद्यमशी रिलेटेड किंवा CSCचे रिलेटेड, बँकिंगचे रिलेटेड क्वेश्चन असतात बघा. सोपे क्वेश्चन असतात, जास्त काही डोकं लावण्याची गरज नाही. आणि हेच क्वेश्चन तुम्हाला समोर तुम्ही जी लाईव्ह एक्झाम देणार आहात कॅमेरासमोर त्यामध्ये हेच क्वेश्चन दिलेले असते, त्यामुळे काळजी करायची नाही. फक्त व्यवस्थित क्वेश्चन वाचायचे आणि त्याचे आन्सर द्यायचे. तुम्हाला जर क्वेश्चन आन्सरची PDF पाहिजे असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. सर्व क्वेश्चनचे आन्सर आणि PDF दिलेले आहे. 10च्या 10 असाइनमेंट आपण त्यामध्ये सोडून दिलेले आहे आणि चांगल्या मार्क्समध्ये परत बघा अशा प्रकारे तुमच्यासमोर क्वेश्चन आहे, ते क्वेश्चनचे आन्सर द्यायचे. आता मी या ठिकाणी 10च्या 10 आन्सर सुद्धा दिलेले आहे, तुम्ही सुद्धा हे आन्सर द्यायचे आहेत आणि नंतर तुम्हाला किती मार्क्स पडले ते सुद्धा समोर दाखवले. आता 10 पैकी आपल्याला बघू शकता 8 मार्क या ठिकाणी पडलेले आहे. एक्झाममध्ये स्टेटस आपल्या ठिकाणी पास झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण राहिलेली इन्फॉर्मेशन या ठिकाणी बघणार आहोत. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की TECची लाईव्ह एक्झाम कशा पद्धतीने द्यायची आणि TECचं सर्टिफिकेट कशा पद्धतीने डाउनलोड करायचं. भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.